प्रवण होत असतं. मन आदेश देतं, शरीर कृती करतं. आणि मनाचे हे सगळे खेळ माणसाला विकासाकडे न्यायचं का विनाशाकडे न्यायचं यासाठी प्रयत्न करत असतात. आणि म्हणून अडीच हजार वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतम बुद्धाला हाच प्रश्न पडला की मानव असा का विकृत वागतो? काही माणसं चांगले वागतात, काही माणसं विकृत वागतात, किंवा एखादी प्रिय व्यक्ती सोडून गेल्यानंतर काही माणसं कोलमडून पडतात, काही माणसं डिप्रेशन ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये जातात. साध्या सुध्या गोष्टीमुळे सुद्धा माणसाचं मन खचतं आणि त्याच्यामुळे माणूस विकृत होतो. काही वेडे होतात, काही मृत्यू पावतात, काही आत्महत्या करतात. हे का? बुद्धाला प्रश्न पडला. आणि तथागतांनी असा निर्धार केला की ह्या सगळ्या गोष्टीचा शोध लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि सातत्यानं त्यांनी तथागत गौतम बुद्धांनी अगोदर सहा वर्ष तपश्चर्या केली, जप तप केला, त्याच्यातून त्यांना काही प्राप्त झालेलं नाही. आणि मग सतत तीन महिने जवळपास त्यांनी एका नव्या मार्गाचा अवलंब केला, त्यांची ध्यान पद्धती. आणि त्यांनी असा निर्धार केला की जोपर्यंत ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळणार नाहीत तोपर्यंत मी जागेवरून उठणार नाही. असा निर्धार करून पिंपळाच्या झाडाखाली ते ध्यानस्थ बसले. आणि सुरुवातीच्या काळात त्यांना अशी अवस्था निर्माण झाली की युद्ध सुरू झालं. आपलं युद्ध प्रथम आपल्यासोबतच असतं, आपलं मन आपल्याला भांडत असतं आणि खरे तर आपले शत्रू आपणच असतो. आता आपण दुसऱ्याला का बरं भांडतो? एखाद्यानं उलट बोललं म्हणून भांडतो, एखाद्याने आपल्याला मारलं म्हणून त्याला आपण मारतो. आता अलीकडे बघतोय आपण, त्याने खून केला म्हणून मी बी त्याचा खून करणार, हे सुरू आहे. का बरं? शत्रुत्वाच्या भावनेतून. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, पहिले शत्रू आपण आपलेच आहोत. आत्महत्या का बरं करतो माणूस? आपण दुसऱ्याला मारणं ठीक आहे एका दिवस, दुसऱ्याला रागापोटी मारतो, पण आपण स्वतः मरायला तयार होतो म्हणजे आपला आपल्याला राग आलेला असतो. आपला आपल्याला एवढा राग आलेला असतो की आपण आपल्याला मारून टाकतो स्वतःला. हे कशामुळं? हे केवळ मनाच्या विविध अवस्थांमुळं. आणि गौतम बुद्धांनी त्यांच्या मनातलं युद्ध सुरू झालं. अनेक वाईट विचार आपण जेव्हा डोळे झाकून बसतो तेव्हा येतात. बुद्धाला असं वाटलं की मी हारतो की काय इथपर्यंत, आता मला उठावं लागतं की काय, एवढ्या विकृत वाईट विचाराने त्यांच्या मनावर एक राज्य सुरू केलं त्या ध्यानस्थ अवस्थेत. आणि गौतमांनी निर्धार केला की नाही नाही, ह्याच्याशी लढायचंच. आणि त्यांच्या मनातलं युद्ध तीन महिने जवळपास चाललं आणि तेव्हा त्यांना ज्ञानप्राप्ती झाली की त्या सगळ्या दुःखाचं कारण काय आहे, माणूस असा विकृत का होतो, माणसं डिप्रेशनमध्ये का जातात, दुःख मुक्तीपासून काय कसं बचाव करता येईल, ह्या सगळ्या गोष्टीची उत्तरं बुद्धांनी दिली. त्याला अष्टांग मार्ग म्हणतात, पंचशील म्हणतात, दसपारमिता म्हणतात. तो विषय वेगळा आहे, परंतु आपण व्यवहारिक जीवन जगणारे सर्व जे मानव आहोत ते कशा प्रकारे आपण ह्या सगळ्या गोष्टीला कंट्रोल करायचं. राग, चीड, संताप, द्वेष हे सगळ्याच्याच मनात असतं आणि ह्याच्यामुळेच आपण वैतागतो. एक तर राग आलेला असतो म्हणून आपण टेन्शनमध्ये येतो, एक तर द्वेष वाटतो कोणाचा तरी, त्यानं माझ्यावर मार्क जास्त घेतलं मग मी मरणार. द्वेष, राग, संताप, चीड, भय, चिंता ह्या सगळ्या गोष्टीमुळं मानवी मन खचत असतं. आणि एकदा मन खचलं, शरीराचा कोणताही आजार आपल्याला नियंत्रणात ठेवता येतो.
शारीरिक अनेक प्रकारचे उपाय आहेत. ऑपरेशन हृदय बदलापर्यंत, मेंदू बदलापर्यंत, लिव्हर बदलापर्यंत सगळं करता येतं. पण मन जर विचलित झालं आणि मन जर खचलं तर मनाचं ऑपरेशन जगात कुठंच होत नाही. आणि म्हणून आम्हाला वळावं लागतं की तथागताने काय सांगितलं. आता गौतम बुद्धाच्या ध्यानानंतर अनेक ध्यान पद्धती विकसित होत आहेत. त्याला काही धर्माचा आधार, त्याला काही पंथाचा आधार देऊन ठीक आहे, ते पण चांगलंच आहे. काहीच न करता कुठल्याही पद्धतीने ध्यान, आनापानसती ध्यान करणे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये आजच्या तरुण पिढीला मनाचं नियंत्रण कसं ठेवता येईल किंवा ज्याला आपण स्ट्रेस मॅनेजमेंट हा शब्द आहे इंग्रजीमध्ये, स्ट्रेस मॅनेजमेंट, जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा तणाव आला तर त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं. आणि मॅनेजमेंट नसेल तर कोणतंच काम नीट होत नाही आपलं. कोणत्याही गोष्टीचं मॅनेजमेंट म्हणजे काय, व्यवस्था. आपण जर एखाद्या कुठल्या कामाला निघालो तर सगळे हातारे घेऊन, सगळे व्यवस्था घेऊन परीक्षेला चाललो आहे, पेन घेऊन, खोड रबर घेऊन, पेन्सिल घेऊन गेलो तर आपला पेपर चांगला जाईल. काहीच न घेताना मॅनेजमेंट न करता आपण गेलो तर आपण सक्सेस होऊ शकत नाही. आणि म्हणून स्ट्रेस मॅनेजमेंट ही आजच्या काळाची खूप मोठी गरज आहे. कारण आता भावना एवढ्या तीक्ष्ण होत आहेत माणसाच्या, माणूस एवढा संवेदनशील होतो आहे की आज दररोज हत्या, आत्महत्या अनेक प्रकार घडत आहेत. आणि म्हणून आपल्या तरुण पिढीला अगोदर ध्यानधारणा किंवा मन कसं ताब्यात ठेवायचं, कंट्रोल करायचं हे शिकणं गरजेचं आहे. आणि ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे वैयक्तिक. जर आनापानसतीच्या पुढची जी भूमिका ध्यानधारणेची आहे हे जर आपण केलं तर आपल्या जीवनामध्ये कसलंही संकट येऊ, कितीही मोठं भय असो, कसलीही चिंता असो, आपण जर आनापान किंवा ध्यानधारणेच्या मार्गाने जात असू तर त्याच्यावर आपण व्यवस्थित त्याला हँडल करू शकतो. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीला आज ध्यान किंवा आनापान किंवा मेडिटेशन ज्याला आपण म्हणतो ते करणं काळाची गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आता शालेय जीवनापासूनच आता जे सी बी एस ई पॅटर्नच्या शाळा आहेत तिथं वर्ग आहेत त्याचे, मेडिटेशन क्लासेस आहेत किंवा विद्यापीठामध्ये आपल्या शिकायला विषय आहे, मेडिटेशनचा विषय ऑप्शन ऑप्शनलमध्ये, जसं आपण मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल हे घेतो ना, तसं विपश्यना नावाचा किंवा मेडिटेशन नावाचा एक पेपर म्हणजे ऐच्छिक विषयसुद्धा आहे. कशामुळे केलं हे सगळं की हे तरुण पिढीला किंवा युवा पिढीला किंवा प्रत्येक व्यक्तीला पुढच्या काळामध्ये ध्यानाची आवश्यकता आहे. आणि त्या ध्यानातली पहिली पायरी म्हणजे आनापानसती. पहिली पायरी सांगतोय, अ आ इ ई. आपण वाचायला लिहायला शिकण्याच्या अगोदर काय शिकतो? बाराखडी. थोडक्यात बाराखडी. बाराखडी आली की आपोआप वाचायला लिहायला येतं. म्हणून बाराखडी ही खूप महत्त्वाची आहे. आणि बाराखडी आल्यावर अक्षर तर पडतोच आपण. आणि म्हणून आनापान सती ही ध्यानधारणेतली बाराखडी आहे. कशाला म्हणायचं आनापान सती? आनापान सती हा शब्द संस्कृत पासून आलेला शब्द आहे. आणि आनापान या शब्दाचा जर आपण अर्थ शोधला, पालीपासून हा शब्द संस्कृतमध्ये आला आणि त्याचा अर्थ श्वासोश्वासाची सजगता. सजगता श्वास आपल्यासोबत चिरंतर राहणारी एकच गोष्ट आहे. मित्र येतील, एक दोन दिवस राहतील, जातील. सर एक दोन वर्ष राहतील, जातील. एखादी अजून काही वस्तू अंगावर आपण नवीन कपडा घेतला, एखादी वस्तू सामान्य राहील, जाईल. आपण अजून काही वस्तू घेतल्या तर त्या काही दिवस राहतील, जातील. पण शेवटपर्यंत टिकणारी एकच गोष्ट आहे मानवापर्यंत, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, ती म्हणजे आपला श्वास. त्याला प्राणवायू शब्द आहे बघा, प्राणवायू. प्राण म्हणजे जीव, श्वास म्हणजे जीव आहे आपला. ज्या दिवशी श्वास संपला, बहिणाबाईंनी त्याचं खूप सुंदर उदाहरण दिलं. अरे त्या एका कवितेमध्ये, अरे जगन मरण जग जग माझ्या जीवा त्याचं न्यार रे तंतर. तंत्र शब्दाला तंतर वापरले त्यांनी. जग जग माझ्या जीवा त्याचं न्यार रे तंतर, अरे जगन मरण एका सासाचं अंतर. सास म्हणजे श्वास. श्वास चालू आहे म्हणजे आम्ही जिवंत आहोत, श्वास बंद पडला म्हणजे आम्ही मृत झालो. आणि म्हणून आपल्यासोबत नेहमी राहणारा एकच आपला विश्वासू मित्र आहे, तो म्हणजे श्वास. आणि त्या श्वासाच्या मार्फत आपण शरीरातल्या प्रत्येक गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचतो. तो श्वास आपल्या प्रत्येक शरीरातल्या अवयवांपर्यंत जातो आणि आपले सर्व अवयव व्यवस्थित चालतात. आता मला सांगा मग, श्वास जर आपल्या प्रत्येक अवयवापर्यंत जातो, अर्थात मेंदूपर्यंत जातो जातो, कारण श्वास नलिका ही मेंदूला जाते. बघा तुम्ही, शरीरातल्या प्रत्येक अवयवाला श्वास नलिका जोडलेली आहे. श्वास हा प्रत्येक गोष्टीपर्यंत जातो. आणि मग या श्वासावर जर आम्ही लक्ष केलं, आनापान सती, श्वासोश्वासाची सजगता. आनापान, आना म्हणजे येणारा, पान म्हणजे जाणारा, येणारा श्वास आणि जाणारा श्वास याची जर सजगता, सजगता म्हणजे लक्षपूर्वक त्याच्याकडे ध्यान देणे जर आम्ही ठेवली तर मात्र आमचं सगळं लक्ष त्या श्वासावर केंद्रित होतं आणि आमचं भटकणारं जे मन आहे इकडं तिकडं, रागात, द्वेषात, संतापात, चिंतेत, घोरात, ते त्या श्वासावर केंद्रित होतं. म्हणजेच मन म्हणजेच मेंदू आपला. आपण त्या एका ठिकाणी एकाग्र मन केल्यामुळं आपल्या मनाची दृढता वाढते, मनाची खंबीरता वाढते, मनाची प्रबलता वाढते. जे तुमचं चंचल मन झालेलं आहे, इकडं पळ तिकडं पळ, मन वडाये वडाये उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला पुन्हा येतं पिकावर, असं हे मन आहे, इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ. आम्ही इथं बसलोय, आमचं घर म्हणे मग आमचं मन घरी आहे, आमचं मन अजून कुठल्या गावाला आहे, कशामुळं? चंचलता. आणि ही चंचलता जर स्थिर करायची असेल तर आनापान सती प्रत्येक व्यक्तीनं करणं गरजेचं आहे. येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासावर जर आम्ही लक्ष ठेवलं, बारकाईने लक्ष ठेवलं तर मनाची एकाग्रता वाढते. अजून काय होतं? भीती, चिंता आणि दबाव जे आहेत त्यांना तोंड देण्याचं सामर्थ्य आपल्या मनामध्ये तयार होतं. मनाची खूप एकाग्रता वाढते. कोणतेही काम करण्यासाठी मनाची एकाग्रता महत्त्वाची आहे. बघा, तुम्ही एक पान वाचायला जरी बसलात, तुमचं मन जर एकाग्र नसेल, पूर्ण दहा वेळा जरी पान वाचलं काही डोक्यात बसणार. आणि जर मन एकाग्र असेल, एकच वेळा वाचा, तुम्हाला त्यातला अर्थ कळतो. म्हणजे मनाच्या एका जे काही मोठी माणसं होऊन गेली ती एकाग्र झाली आहेत प्रत्येक गोष्टीला. मनाची एकाग्रता जर तुम्हाला निर्माण करायची असेल तर आपलं लक्ष श्वासावर देण्याचा व्यायाम केला पाहिजे. आनापानसती म्हणजे काही जादू नाही, अंधश्रद्धा नाही, कुठला काही कर्मकांड नाही. वैज्ञानिक दृष्टीने फक्त श्वासावर जर आपलं लक्ष केंद्रित केलं तर आपलं भटकणारा जो विचार वेगवेगळे आपल्या मेंदूमध्ये येतात त्या विचारांना आपण थोपवू शकतो. आणि मग भय, चिंता, राग, संताप, चीड, दुःख या सगळ्या गोष्टींना आपण अरे हे घडणारच आहे, अनित्य शब्द आहे, हे अनित्य आहे, हे घडणारच आहे आणि अटळ असलेल्या गोष्टीला स्वीकारलंच पाहिजे. ही मानसिकता आपली तयार होते. आणि म्हणून दबावाला आपण बळी पडत नाही किंवा आपली स्मरणशक्ती तीक्ष्ण होण्यासाठी तर याचा खूप मोठा फायदा आहे. तुम्हाला एखादी गोष्ट आठवत नाही आजकाल, आज काल घडलेली गोष्ट आपण म्हणतो काय हो काल ध्यानात राहिलं नाही म्हणतो आपण, काय काय झालं की विसरून गेलो म्हणतो आपण. का बरं? आपलं मन आपल्या ताब्यात नाही, आपलं लक्ष आपल्या श्वासावर नाही. तीक्ष्ण जर तुम्हाला स्मरणशक्ती करायची असेल तर तुम्ही आनापानसती केलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वास वाढतो, याचा खूप सगळ्यात मोठा फायदा. कारण आत्मविश्वास ही कोणत्याही कार्याच्या यशाची अर्धी पायरी आहे. मी हे करू शकतो, मी कलेक्टर होणारच, असं जर तुमच्या मनानं ठरवलं तर पन्नास टक्के काम झालं. राहिलेलं पन्नास टक्के काम करण्यासाठी ते मन तुम्हाला आपोआप सपोर्ट करतं. म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा आनापानसती किंवा ध्यान हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आंदोलन, भीती, तणाव, अस्वस्थता हे जर तुमच्या मनात असेल तर तो तणाव सुद्धा कमी होतो. काम करण्याची क्षमता त्याच्यामुळे वाढते. कोणतंही काम तुम्ही हातात घ्या, आपल्याला एक मानवाचा मेंदू फार शरीर मेंदू आठ तास काम करतो, आठ तास संपले की थकवा येतो. परंतु ध्यान धारणा करणारी व्यक्ती नेहमी नेहमी तिची कार्याची क्षमता सुद्धा वाढत असते. स्वतःला समजून घेण्याची क्षमता सुद्धा आपल्या मनात निर्माण होते. आपल्या हातून सुद्धा चुका घडल्या तर माणूस वेडा होतो. कशामुळे होतो? दोन गोष्टीमुळे होतो. माणसाचं मन दोन गोष्टीत काम करतं, एक भूतकाळ आणि भविष्यकाळ. माझ्या हातून असं घडलं, मी असं करायला नको होतं, माझं लय वाईट झालं, मी शिकायला पाहिजे होतं, बारावीला चांगलं मार्क घेतला असतो डॉक्टर झाला असतो, फलाने केलं असतं चांगलं झालं असतं, नाही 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 आपली संधी गेली, वाया गेलं, किंवा काही वाईट घटना घडली आपल्या हातून, नाही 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 माझ्या हातून लय वाईट झालं, मग आता चल चल आता आत्महत्या कर, बस आता तुला माफच नाही. किंवा पुढं अरे बापरे आता असं झालं कसं करावं आता, मग आता असं होणार, आपल्याला तुरुंगवास होणार, आपल्या आता काहीतरी होणार, आपल्या पुढं खूप खूप मोठं संकट आहे, मग काय करतोस, चल हो मन म्हणतं चल संपून जा आता तू नकोच. ह्या सगळ्या गोष्टीला थांबवण्यासाठी किंवा तुमच्या मनाला धीर देण्यासाठी तुम्हीच तयार झालं पाहिजे आणि ते तयार करण्याची क्षमता आनापानसतीमध्ये आहे. त्याचबरोबर मन निरोगी आणि बलवान बनण्यासाठी ध्यानाचा खूप फायदा होतो. त्याचबरोबर अभ्यास, खेळ आणि अभ्यासक्रमातील अनेक क्रियाकलापांमध्ये ध्यानधारणा महत्त्वाचं काम करते. आता सगळ्याच देशातल्या टॉप लेवलचे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी एक शोध लावला बघा. तुम्ही जर हे मेडिकलचं सर्च केलं मोबाईल तुम्हाला दिसून येईल. त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की नव्वद टक्के रोग मनाचा आहे. शुगर, बी पी, कुठलाही रोग फक्त दहा टक्के आहे माणसाला. पण त्या रोग वाढवण्यासाठी मन नव्वद टक्के कारण अरे बापरे मला शुगर झाली बुवा आता, असं जर मी घोकत बसलो आणि तेच जर चिंतन करत बसलो तर मी खूप खोल जातो शुगरच्या, मग ते कंट्रोलच होत नाही. म्हणजे ध्यान किंवा आपलं मन जिथं जातं, जे विचार करतं तशा आपल्या क्रिया घडत असतात. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला जर आपल्याला थांबवायचं असेल, आपल्याला सुखी जीवन जगायचं असेल, आनंदी जीवन जगायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं? आपल्याला आनापान सती. आता तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल, आनापान सती मी सांगितलं, येणारा श्वास जाणारा श्वास या दोघांवर लक्ष किती वेळ करायचं? आपल्याला काही दिवसभर डोळे घालून बसायचं नाही किंवा जप तप करायचा नाही. आपण दररोज पंधरा वीस मिनिटाचा आनापान जरी केलं दररोज तर हे फायदे तुम्हाला मिळतात पंधरा वीस मिनिटाचं. आणि त्याचे व्हिडिओ भरपूर उपलब्ध आहेत. आपल्या भारतामध्ये गोयंका गुरुजी नावाचे खूप मोठे विपश्यनाचार्य होऊन गेले. त्यांनी या ध्यानाचं, आता बघा त्यांचं चरित्र तर तुम्ही वाचलं, गोयंका गुरुजी, त्यांना मायग्रेशनचा मायग्रेन मायग्रेनचा आजार होता खूप मोठा. आणि दहा बारा वर्ष सगळ्या ब्रह्मदेशामधले, ब्रह्मदेश इतर सगळ्या प्रगत राष्ट्रामध्ये त्यांनी उपचार घेतला. मायग्रेन मायग्रेनचा आजार नीट व्हावा, डोकंदुखीचा आजार, तो खूप डोकं दुखायचं त्यांचं. आणि गोयंका गुरुजी व्यव व्यापारिक होते, मोठे व्यापारी, प्रचंड पैसा, सगळे डॉक्टर पालते घातले, कुठं तो आजार नीट होत नाही. मग त्यांना एका मित्राने एक विचार दिला की ब्रह्मामध्ये एक मेडिटेशन सेंटर आहे आणि तिथं जर तुम्ही जाऊन ध्यानधारणा केली तर तुमचा हा आजार कमी होतो. आणि मग गोयंका गुरुजी त्या गुरुजीकडे गेले आपल्या, आणि गुरुजीकडे त्यांनी ध्यानधारणा अवगत केली, ध्यानधारणेचं तंत्र शिकून घेतलं. आणि चमत्कार, आपण तर चमत्कार वगैरे याच्यावर विश्वास ठेवत नाही, पण भानगड अशी झाली की काही दिवसांनी हळूहळू हळू त्यांचा आजार नष्ट झाला. आणि गोयंका गुरुजीने जे प्रचंड संपत्ती जमवली होती त्यांनी निर्धार केला, इकडे लक्ष द्या, गोयंका गुरुजीने असा निर्धार केला की मी अब्जावधी रुपये कमवलो, परंतु मी जर नीट झालो नसतो, माझा मायग्रेनचा आजार नीट झाला नसता तरी संपत्ती माती मोल झाली असती, वाया गेली असती. म्हणून त्यांनी सगळी आपली संपत्ती या विपश्यनेच्या कार्यासाठी लावली. आज भारतामध्ये जवळजवळ दोनशे मेडिटेशन सेंटर गोयंका गुरुजींनी स्वतःने उभा केले. तिथं राहण्याची व्यवस्था, तिथं आपल्याला सगळे दहा दिवस सगळं मोफत व्यवस्था, ध्यान करण्याची व्यवस्था, ह्या सगळ्या व्यवस्था गोयंका गुरुजींनी आज निर्माण केल्या. तिथं आज लाखो नाही कोट्यवधी लोक जाऊन ध्यानधारणेचे शिक्षण घेत आहेत. त्याची सुरुवात म्हणून आपण शिबिराच्या माध्यमातून तुम्हाला त्याची सवय लागली पाहिजे, त्याचं महत्त्व कळालं पाहिजे आणि हळूहळू तुम्ही ध्यानाकडे गेलं पाहिजे. हे काही वाईट गोष्ट नाही किंवा इथं फार वेळ द्यायची गरज नाही. एक शरीराचा जसा व्यायाम असतो, चालणे फिरणे, डॉक्टर काय म्हणतात, तुम्ही रोज चाललं पाहिजे, कारण तुमच्या हातामध्ये आणि पायामध्ये सगळ्या तुमच्या शरीराच्या नसा आहेत, त्या जर ॲक्टिव्ह झाल्या तर तुमचा रक्तस्राव बरोबर होतो, तुमच्या शुगरवर नियंत्रण राहतं, बी पीवर नियंत्रण राहतं. शुगर, बी पी किंवा शारीरिक कुठलाही आजार, साधं पित्त जर वाढलं तर डॉक्टर काय म्हणतात, तुम्ही फिरा. तसं फिरणं, चालणं किंवा योगासनं, योगासनं आणि प्राणायाम हे दोन प्रकार आहेत बघा. योगासनं म्हणजे शरीराची व्यायाम आणि प्राणायाम म्हणजे श्वासाची व्यायाम. तर ह्या दोन गोष्टी <clears throat> गोष्टी म्हणजे आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी महत्त्वाचा व्यायाम आहे. तसं मेडिटेशन म्हणजे मनाचा व्यायाम आहे. मन सुद्धा निरोगी असलं पाहिजे. शरीराला निरोगी ठेवण्यासाठी मनच निरोगी पाहिजे आधी, आणि म्हणून मन निरोगी ठेवायचं असेल तर आनापानसती हे त्याचा व्यायामच आहे मनाचा. तो जर व्यायाम केला तर मन निरोगी राहतं, सगळ्या दुर्गुणापासून दूर राहतं. आणि म्हणून आपण आता मी सरांनी तुम्हाला व्हिडिओ ऐकवलेलाच आहे, आता इथं अजून डबल आपण एक दहा मिनिटाचा व्हिडिओ लावणार आहोत. आपण सगळेजण त्याच्यावर करायचं आणि कुणाला काय जाणवलं मला सगळ्यांनी एक दोन मिनिटामध्ये सांगायचं. तर तो व्हिडिओ आपण लावू आणि तो व्हिडिओ वारंवार वारंवार लावून आपण घरी करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी प्रचिती येईल त्या अनुषंगाने आपण त्याचा विचार करणार आहोत.
ज्यांना अवघड झालं ते पुढे येऊन बसा.